आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी स्त्रियांनी करावा हा चमत्कारी उपाय. नमस्कार मित्रांनो, पतीच्या प्रगतीसाठी आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी स्त्रियांनी हा उपाय करावा. या चमत्कारी उपायाने लगेच आपल्या घरामध्ये फरक जाणवेल. पतीची प्रगती होईल, मुलांचे भविष्य उज्ज्वल होईल, त्यांचे अभ्यासात लक्ष राहील, त्यांना यशाची प्राप्ती होईल, तर घरात सुख समृद्धी नांदू लागेल. परंतु हा उपाय मात्र फक्त स्त्रियांनीच करायचा आहे. आपल्या पतीसाठी आणि मुलांसाठी जर कोणतीही स्त्री हा उपाय करेल तर त्यांना लगेच लाभ मिळेल. कारण घरातील स्त्री ही घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक काम त्या घराला लाभ देणारे असते आणि त्याचा फायदा घरात राहणाऱ्या सगळ्या लोकांना मिळत असतो. तर आता हा उपाय कोणता आहे आपण पाहूयात. तर महिलांनी रोज न चुकता सकाळी हा उपाय करायचा आहे. सकाळी देवपूजा करत असताना हा उपाय करावा. सगळ्यात आधी देवघरामध्ये एक अगरबत्ती लावावी. अगरबत्ती लावल्यानंतर महिलांनी एका मंत्राचा जप संपूर्ण एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. या मंत्राचा जप एकशे आठ वेळा सकाळी आठ वाजेपर्यंत करायचा आहे. जप झाल्यानंतर जी अगरबत्ती लावली होती त्याची जी उदी असेल तर त्याचा टिळा आपल्या पतीच्या कपाळी लावायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलांच्या कपाळी सुद्धा त्या उदीचा टिळा लावायचा आहे. असं नित्य नियमाने दररोज करावे. एक दिवसही न चुकता मंत्र जाप झाल्यानंतर अगरबत्तीचा टिळा आपल्या पतीच्या कपाळी तसेच मुलांच्या कपाळी अवश्य लावावा. त्याने त्यांचं रक्षण होईल, प्रगती होईल आणि यांना यशाची प्राप्ती होईल. तर स्त्रियांनी आपल्या पतीसाठी आणि मुलांसाठी हा उपाय नक्की करावा. अशी उपयोगी आणि धार्मिक माहिती जाणून घेण्यासाठी आमचे पेज नक्की फॉलो करा. नमस्कार.